Peth Sangli महामार्गावरील बावची फाटा येथे मंगळवारी दुपारी ट्रक मेंढ्यांच्या कळपात घुसला आणि त्यानंतर एका दुचाकीस्वाराला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकीस्वारासह दोन मेंढ्या जागीच ठार झाल्या, तर पाच मेंढ्यांसह दोन जण गंभीर जखमी झाले. या घटनेची नोंद आष्टा पोलीस ठाण्यात झाली असून ट्रक चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. या अपघातात संजय आनंदा धनवडे, वय 50, राहणार दुधगाव यांचा जागीच मृत्यू झाला. दुचाकीवरील संदीप आदिनाथ पाटील, वय 32, राहणार दुधगाव आणि मेंढपाळ गंभीर जखमी झाले. ट्रक चालक उत्तम गणपती साळुंके, राहणार संजय नगर याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मंगळवारी दुपारी बावची गावातील नानासाहेब ज्योतिराम अणुसे हे मेंढपाळ 90 मेंढ्यांचा कळप घेऊन बावचीकडून आष्टाकडे निघाले होते. त्याचवेळी ट्रक वेगाने येऊन मेंढ्यांच्या कळपात घुसला. यामुळे दोन मेंढ्या जागीच ठार झाल्या, तर पाच मेंढ्या गंभीर जखमी झाल्या. यानंतर ट्रकने मागून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार संजय धनवडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर संदीप पाटील आणि मेंढपाळ गंभीर जखमी झाले. आष्टा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून ट्रक चालक उत्तम साळुंके याला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.